ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चोकाक येथे भगवान महावीर जयंती साजरी. हातकणंगले तालुक्यातील चोकाक येथे समस्त जैन समाजाच्या वतीनं चोवीसवे तीर्थंकर जगाला मानवता व अहिंसेचा संदेश देणारे भगवान महावीर यांची दोन हजार सहाशे तेवीसवी जयंती उत्साहात भक्तिमय वातावरणात पार पडली.
सकाळी भगवान महावीर यांचा जन्मकाळ, त्यानंतर त्यांच्या विचारांची ज्योत श्री क्षेत्र बाहुबली येथून आणली. नंतर भोजन दान तसेच जैन मंदिरात सर्व विधी पार पडला. सायंकाळी सहा वाजता भगवान महावीर यांची पालखी सोहळा झांज पथक या पारंपरिक वाद्याच्या गजरासोबतच डोक्यावर पूजा कलश घेऊन महिला वर्ग मोठ्या संख्येने आणि उत्साहपूर्ण वातावरणात उपस्थित होता. महावीर भगवान की जय या जयघोषाने संपूर्ण गाव दणाणून गेला होता. जयंती सोहळ्याला आबालवृद्ध महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, चोकाक.